तर मी आलो आहे आता गावाला आणि मुंबईपासून व्लॉग नाही केला कारण तेच तेच आपले गणेश कृपा ट्रॅव्हल्स आणि आपला मुंबई गोवा हायवे खड्डे असलेला अजून काम चाललेलं ते दाखवण्यापेक्षा बोललो आपण डायरेक्ट गावाला जाऊन कॉल ब्लॉग चालू करूया. आणि या ब्लॉगची सुरुवात झाली आणि आज चाललो आहे आपण मार्लेश्वरला शंभू शंकराचं दर्शन घ्यायला. तर आजचा ब्लॉग हा मार्लेश्वर आणि अजून एक दोन ठिकाणं आहेत ती बघूया आता कसं काय होतं आहे ते, त्यावर डिपेंड आहे. ऑलरेडी निघायला एक तास उशीर झाला आहे सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे. तर चला जाऊया आता मार्लेश्वरला डायरेक्ट. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय. ही बघा ही गाडी आहे आपली आजची, आपला ओळखीचाच आहे, भावाच आहे, याची गाडी आहे. आणि आम्ही आता चाललो आहे संगमेश्वर मार्लेश्वरला. फायनली मार्लेश्वरला पोचलो आहे. हे बघा मेन एंट्रन्स गेट आहे आणि आता चढायला सुरुवात करतोय. बघूया, जाम ऊन आहे आणि आता चढायला स्टार्ट. आमचे पब्लिक नेहमीचीच आहे, बायको, भाव, दोन मेवण्या, बहीण, बहिणीचा नवरा, अशी आमची पब्लिक आहे. आणि आता चाललं आहे, चला डायरेक्ट आता वर जातो, जरा चढूया पायऱ्या. काय रे भाई गरमी, हालत बेकार. अजून शंभर पायऱ्या नाही चढलो आणि घाम बघा, फुल बेकार गरमी. अजून दोनशे पायऱ्या चढायच्यात, बहुतेक अडीचशे तीनशे पायऱ्यात सगळेच दमलेत. जरा बसलो होतो, पंख्याची मस्त गार हवा घेतली, आता परत चढायला सुरुवात. दमने का नाही भाई, मजे में हर हर महादेव करके चढणे का. चला डायरेक्ट भेटू आता वर दर्शनाला.
हा इथे ना धबधबा असतो. हा धबधबा बारमाही महिने चालू असतो. आता थोडं पाणी कमी आहे, एकदम थोडं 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 गळतंय. सध्या असं आहे की एवढी गरमी आहे त्यामुळे तिथे जायला शक्य नाही आहे आणि खूप दगड पण उंच उंच आहेत, त्यामुळे आता पायामुळे काय जायला जमत नाही. पावसाळ्यात तिथला नजारा खूपच मस्त असतो, खूप विलोभनीय असतो. दर्शन झालं आणि खूप भूक लागली आणि त्या भुकेच्या तावेवर बघा काय ऑर्डर केलं आहे, झुणका भाकरी आणि एका मिरचीचा ठेचा, लोणचं, कैरीची चटणी आणि ही कसली का हां लसूण चटणी, क्लास एकदम. आणि हे बघा गरमागरम कांदा भजी. हे बघा कसे मिसळ आणि हे खातायत मस्त. पूर्ण चेहराच काळा झालाय चायला. ऊन बघा काय डेंजर आहे. संध्याकाळचेच वाजलेत साडेपाच, तरी काय अजून ऊन खतम व्हायचं नाव नाही घेत आहे. आणि आम्ही आता आलोय कशेळी बीचला. कशेळी गावात देवघळी बीच आहे. आता आलोय तिथे, तुम्हाला दाखवतोय. ए आता व्ह्यू दाखवतो तुम्हाला. खूप भारी वाटलं. इथून आम्ही गाडी पार्किंग केली आणि वरून जो नजारा होता तो एक नंबर होता. तुम्हाला दाखवतोच. इथे आपल्याकडे ड्रोन असता तर ड्रोनचा व्ह्यू एक नंबर आला असता. जाऊ दे, मोबाईलमधून जेवढा चांगला व्ह्यू घ्यायचा प्रयत्न होणार आहे तेवढा घेऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला जाऊया खाली, बघूया.
मग खाती खालती नाही का?
ये ना.
खालती नाही.
हा नजारा बघा काय औरच आहे, खतरनाक एकदम. त्या तिथे खाली जायचं आपल्याला तिथे आणि बघूया. अथांग पसरलेला असा अरबी समुद्र. हे सगळे स्पॉट आहेत जे रील्सवरून फेमस होतात.
अरे एक नंबर यार.
हम्म.
ये माझ्या बरोबर ये.
हो, मोठी आली. हस मागे, हस मागे, हो, मोठी आली.
बाबू नाही येत आहे.
पूजा, पूजा नको.
ये पटकन पुढे.